नमस्कार. शिरूर लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व हितचिंतक, माझ्या सर्व बंधुतुल्य मित्रांना, माझ्या सर्व ज्येष्ठांना नम्र विनंती व नम्र आवाहन करतो की शिरूर लोकसभा मतदारसंघातील ज्यांनी खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचा विचार घराघरापर्यंत, प्रत्येकाच्या मनामनापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, ते आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब हे लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहेत. त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तर माझी सर्वांना नम्र अशी विनंती करतो, नम्र असं आव्हान करतो की इतक्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाच्या मागे आपण उभा राहणं हे आपल्या सर्वांचं प्रथमतः कर्तव्य आहे. कारण की छत्रपती संभाजी महाराजांबद्दल विचार पक्का प्रकर्षाने मांडण्याचा प्रयत्न केला. शिवपुत्र संभाजी महाराज महानाट्य हे आशिया खंडातील एक नंबरचे महानाट्य म्हणून आपण त्या महानाट्यातून पाहिले जात आहे. त्यांचा विचारावर काम करणारा या राज्यातील अनेक तरुण खऱ्या अर्थाने अमोल कोल्हेसारख्या तरुण खासदारांच्या विचारावर काम करत आहेत. तरी माझी सर्वांना पुन्हा एकदा विनंती, अतिशय कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाला आज आपण निवडणुकीच्या माध्यमातून निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण संसदेमध्ये खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील अस्मिता जागवण्याचं काम आमचे अमोल कोल्हे साहेब त्या ठिकाणी नेहमी करत असत. त्यामुळं त्या मतदारसंघातील अनेक प्रलंबित प्रश्न, अनेक वर्षापासून ते ज्या प्रश्नांना कधीही कोणी हात घातला नाही असे प्रश्न सोडवण्याचं काम सुद्धा अमोल कोल्हे साहेबांनी केलेलं आहे. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा इतकं मोठं काम त्यांनी या राज्यामध्ये उभा केलं, अनेकांना त्या ठिकाणी उपचार देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सर्वांना नम्र असं आवाहन करतो की अमोल कोल्हे साहेबांना आपल्या दिल्लीमध्ये आपले विचार मांडण्यासाठी आपण सर्वांनी पाठवणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यांचे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.